सांगा तुमचं
माझं नाव विक्रम रावण शितोळे, राहणार तटबोरगाव, तालुका के आपलं तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
जिल्हा बीड.
हं.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव एकतीस सत्तर.
हम्म.
हा दहा हजार एकचं खोडवा आपण राखलाय, हा कधी तुटला?
हं. हो. हा चौदा नोव्हेंबर
चौदा नोव्हेंबर
हां
या हां, चौदा नोव्हेंबर दोन हजार
दोन हजार चोवीस.
दोन हजार चोवीसला तुटला.
चोवीस मध्ये. हो, बरोबर आहे.
हम्म त्यानंतर काय काय केलं तुम्ही ह्याच्यात?
हं. आम्ही ऊस तुटल्यानंतर बैलगाडीनं ऊस तुटला आणि पुन्हा काय केलं, पाचट त्याची पाचट कुटीनं पाचट केली कुठली
हो. हम्म.
पाचट कुटीने पाचट केले, बर,
बारीक. हां, आणि पुन्हा पाचट कुटी केल्यानंतर पाणी दिले.
पाणी दिलंय.
हां, आणि पुन्हा पाणी दिल्यानंतर बळीराम नांगर हाणून आपलं हे ट्रॅक्टरचा नांगर हाणून ती माती झाकतात.
बर, बुडके मोकळे केले का?
हा, बुडके मोकळे केले ना.
पण जे वर्ण तुटलेलं आहे
हा, ते हातानं छाटलं.
छाटलं.
हा,
बर, त्याच्यानंतर तुम्ही ह्या पाचटावरती पाचट कुजवण्यासाठी काय करणार आहे?
आता काय करणार की हा दरवर्षी पाचट कुटी देतो आम्ही.
पाचट कुजवणार आहे का तुम्ही? अच्छा, त्यासाठी पाचट कुजवण्यासाठी काय काय करणार?
हा, आम्ही काय करतो, सुरुवातीला पाचट कुटी केली की ट्रॅक्टरनं त्याच्यावर माती टाकतो, नाहीतर शेणखत टाकायचं आधी आणि पुन्हा माती झाकून टाकायची.
हम्म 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 बर,
माती आड करायचं.
आणि हा चार दोन हा
हा, त्याच्याबरोबर काय करा, जे शेणखत टाकताय त्याच्यामध्ये पाचट कुजवणारे जीवाणू एकरी एक लिटर शंभर लिटर पाण्यात मिक्स करून ते त्या शेणखतामध्ये मिक्स करायचं किंवा पाचटावरती फवारायचं.
हा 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 कोणतं त्याचं नाव?
पाचट कुजवणारे जीवाणू, डिकम्पोजिंग कल्चर म्हणतात त्याला,
असं, बरं बरं
हम्म.
डिकम्पोजिंग कल्चर, पाचट कुजवणारे जीवाणू एकरी एक लिटर
अरे
बर
खोडव्याच्या पाचटासाठी ते वापरायचे.
बर
तो का कोणता आहे?
त्याचबरोबर दुसरं तुम्ही याच्यासाठी पाचट कुजवण्यासाठी एकरी एक गोणी युरिया आणि एक गोणी सिंगल सुपर फॉस्फेट याच्यामध्ये टाकून द्यायचं.
हा हम्म हम्म हम्म
ते शेणामध्ये मिसळून, शेणखतामध्ये मिसळून टाकलं तर जास्त चांगलं, आणि पाचट सगळी दबली जाईल अशा पद्धतीने टाकायचं आणि त्यावर फवारायचं.
हो हो हो.
मग हे असं केल्यानंतर तुम आता तुमच्या पद्धतीने केल्यानंतर पाचट कुजायला किती दिवस लागतात?
हम्म. अं, तीन महिने लागतात.
तीन महिने लागतात.
हम्म.
ती कुटी केली आहे म्हणून.
हो.
जर पाणी कमी असेल तर कुटी नाही करायची, पाणी कमी असेल तर कुठून कुटी नाही करायची, आणि कुटी नाही करायची त्यावेळेला पाचट कुजवणारे जीवाणू फक्त वापरायचे, आणि त्यामुळं शेतामध्ये ओलावा टिकून राहण्यासाठी पाचटाचं आच्छादन करायचं.
हां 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 हम्म.
ठीक आहे, आता या वर्षी तसंच करणार.
हो हो, नाही यावर्षी पाण्याला कमी नाही.
पाणी तसं नाही हो, ऊसाला पाणी हे कमीच असतं.
हो हो. हा हा.
आपला भाग दुष्काळी आहे.
हम्म.
<laughs>
त्याच्यामुळं पाणी कमी वापरायचं, ठिबक सिंचनाचा अवलंब
हा हा हा
हा, ठिबक सिंचन तुम्ही तेवढं तरी केलंय ना.
करायचा, आच्छादन जास्त वेळ राहील अशा पद्धतीनं नियोजन करायचं.
हा हा हो. हा, पाणी वाचवायचं.
हा, पाणी वाचवायचं.
तर शेतकरी बांधवांनो, जसं आता आदरणीय मंजुळ साहेबांनी आणि प्रगतिशील शेतकरी आहेत शितोळे साहेब, तर म्हणजे हे दरवर्षी अशा पद्धतीचं ते पाचट कुजवण्याचं जे आहे ते नियोजन करतात. एकही वर्ष त्यांनी आतापर्यंत जे आहे ते पाच जळलेले नाही आहे. तर इतर शेतकऱ्यांनी सुद्धा अशा पद्धतीनं जे आहे ते अनुकरण करावं. आणि आता जी काही आपले ऊस तुटत आहेत तर ते ऊस तुटल्याच्या नंतर कोणीही पाचट न जाळता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जे आहे ते पाचटाचं व्यवस्थापन जे आहे ते आपण करावं. ओके.